नमस्कार मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये आपण चाललो आहोत दापोलीला. तर बरेच दिवसापासून मित्रामित्रांचं आमचं चाललं होतं की कुठेतरी जाऊया जाऊया, पण तो योग काही जुळून येत नव्हता. ऑफिसच्या कटकटी, इतर भानगडी, फॅमिली प्रॉब्लेम्स, त्याच्यामुळे काही जमत नव्हतं. पण फायनली आज योग जुळून आला आहे आणि सकाळचे आत्ता साडेचार वाजलेत. तर फ्रायडे सॅटर्डेचं प्लॅनिंग आहे, बघूया पुढे काय काय होतं आहे. रस्त्यावर सध्या कोणीच नाही आहे, फक्त दूधवाले आणि काही इतर मंडळी दिसत आहेत. बाकी जास्ती गर्दी नाही अशी रस्त्यावर. ही एक मस्त सकाळ आहे. गारवा असा जास्ती नाही आहे, पण गरमी पण जास्ती नाही आहे, मध्यम तापमान आहे. आता इकडनं मित्राची गाडी आहे, आम्ही सगळे एका जंक्शनवर भेटणार आहे. गारवा असल्यामुळे कुत्री झोपलेली आहेत, बहुधा भुंकून भुंकून दमलेली असावी. आता पोचलोय नाक्यावरती, जिथं भेटायचं ठरलं होतं. त्या मागेच मारुतीचं मंदिर आहे. तर इथून पुढे प्रवासाला सुरुवात होईल.
आता सकाळचे पाच वाजले आहेत आणि पनवेलच्या दिशेने प्रवास सुरू झाला आहे. ठाणे ते दापोली हे अंतर साधारणतः दोनशे चौतीस किलोमीटर आहे आणि या प्रवासासाठी कारने पाच ते सहा तास लागतात. समोर चंद्र आणि त्याच्याजवळ चांदणी दिसत आहे.
हा हे वडखळ नाका.
गाडीची साफसफाई चालली आहे.
दापोली हे मुंबई गोवा महामार्ग म्हणजेच एन एच सेव्हन्टीनवर वसलेले आहे. तुम्ही जर मुंबई ते गोवा या महामार्गावर प्रवास करणार असाल तर सकाळी चार ते पाचच्या दरम्यान निघणे सोयीस्कर होईल, कारण वडखळ नाक्याला बाजार भरतो आणि रस्ता खूपच चिंचोळा असल्यामुळे तिथे खूप वाहतूक कोंडी होते. सध्या मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम सुद्धा सुरू आहे. तुम्ही बघू शकता की इथे रस्ता रुंदीकरणाचे काम जोरात सुरू आहे. रस्ता जागोजागी खोदून ठेवलेला आहे आणि अनेक ठिकाणी डायव्हर्शन्स लागतात. एकदा तुम्ही वडखळ नाका ओलांडला की मग रस्ता मोकळा मिळतो. आता वाजले आहेत सकाळचे साडेनऊ आणि आता सूर्य पूर्णपणे वर आलेला आहे. konkan रेल्वेचे वीर स्टेशन ओलांडून थोडे पुढे गेल्यावर उजव्या हाताला आतमध्ये दापोलीसाठी रस्ता जातो. हा रस्ता सावित्री नदीच्या कडेकडेने आहे. रस्ता डांबरी आहे पण फारच चिंचोळा आहे आणि अनेक ठिकाणी पावसाच्या जोरदार माऱ्यामुळे उखडला गेलेला आहे. छोट्या छोट्या गावातून हा रस्ता जातो, त्यामुळे त्याच्या दुरुस्तीकडे विशेष लक्ष दिले जात नसावे. ही सावित्री नदी आपल्याला म्हाप्रळपर्यंत साथ करते. हीच ती नदी जिने दोन हजार सोळा साली रौद्ररूप धारण केले होते आणि महाडजवळचा ब्रिटिशकालीन पूल आणि एक प्रवासी बस वाहून जाऊन सतरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता.
या प्रवासादरम्यान आपल्याला पेण, रोहा, कोलाड, इंदापूर, माणगाव, कोरेगाव, वीर, म्हाप्रळ, महाड ही महत्त्वाची गावे लागतात. हा संपूर्ण रस्ता गर्द झाडीतून जाणारा आणि अनेक वळणावळणांचा आहे. येथे आपल्याला आंबा, साग, वड, पिंपळ, काजू, पोफळी याचबरोबर अनेक दुर्मिळ झाडे पाहावयास मिळतात. हा आहे म्हाप्रळचा सावित्री नदीवरचा पूल. इथून पुढे ही नदी आपली साथ सोडते. हा मंडणगडमधील एका गावचा परिसर. हा मंडणगडमधील शिरगावचा परिसर.
इथून दापोलीचा कर्डे समुद्र किनारा त्रेचाळीस किलोमीटरवर आहे. आता दापोलीच्या जवळ पोहोचलो आहोत. येथून दापोली अठरा किलोमीटरवर आहे. आणि आता दापोलीमध्ये प्रवेश केलेला आहे. इथून दापोलीच्या मुरुड, हरणाई, लाडघर, पालंडे अशा अनेक समुद्र किनाऱ्यापर्यंत पोहोचता येतं. आम्ही निघालोय मुरुडच्या कर्डे समुद्र किनाऱ्याकडे. हा कर्डेचा समुद्र किनारा आणि गुगल मॅप्स आता दाखवतोय की काही अंतरावरच आमचे रिसॉर्ट आहे. अशा प्रवासात गुगल मॅप्स खूप साथ करतो. कोणाला तरी विचारण्याचा प्रसंग क्वचितच येतो.
In three hundred meters, turn right. Take the next right.
In two hundred meters, you will arrive at your destination.
आणि हे पोहोचलो आम्ही रिसॉर्टमध्ये.